नमस्कार, मी dineshkanji, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेते Rahul Gandhi हे एक जबरदस्त व्यक्तिमत्व आहे, प्रचंड लोकप्रिय. 2014मध्ये जेव्हा देशात मोदी सरकार आलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या देशातली लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि संविधान वाचवण्याची गरज आहे. तेव्हापासून ते सक्रिय झालेले आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या आधी त्यांना ही तीव्रता पुन्हा लक्षात आली. ते ब्रिटन आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले आणि भारतातली लोकशाही वाचवण्यासाठी हस्तक्षेप करण्याचं आवाहन त्यांनी पश्चिमी देशांना केलं. सध्या ते दक्षिण अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. ब्राझील, चिली, पेरू आणि कोलंबिया या चार देशांचा ते दौरा करणार आहेत आणि या दौऱ्याच्या दरम्यान भारतातली लोकशाही मजबूत करण्यासाठी, भारतातली लोकशाही वाचवण्यासाठी ते नेमकं कोणतं आवाहन करतायत हे आता पाहायला हवं. जगभरामध्ये Rahul Gandhi यांची लोकप्रियता इतकी अफाट आहे की देश विदेशातून त्यांना निमंत्रणं येत असतात. विविध विषयांवर त्यांचा अभ्यास इतका तगडा आहे, इतका जबरदस्त आहे की देश विदेशातल्या विद्यापीठातून त्यांना निमंत्रणं येत असतात आणि Rahul Gandhi उत्साहाने तिथे जातात, तिथे भाषणं ठोकत असतात. आता दक्षिण अमेरिकेच्या दौऱ्यावर ते आहेत. हे निमंत्रण त्यांना कुणी पाठवलं, कुणी त्यांना निमंत्रित केलं याचा तपशील काही काँग्रेस पक्षाने उघड केलेला नाही आहे. परंतु काँग्रेस पक्षाने सांगितलं आहे की हा जो दौरा आहे तो ऐतिहासिक दौरा आहे. दक्षिण अमेरिकेच्या Rahul Gandhi यांच्या दौऱ्याचा पहिला थांबा आहे कोलंबिया. कोलंबिया हा देश जगभरामध्ये ड्रग कार्टेलसाठी ओळखला जातो. खतरनाक ड्रग माफिया पाब्लो इस्कोबार हा इथलाच. इथलं राजकारण इथले ड्रग माफियाज नियंत्रित करतात आणि त्याची झलक 2025मध्ये जून महिन्यामध्ये सगळ्या जगाने पाहिली. डेमोक्रॅटिक सेंटर हा तिथला उजव्या विचारांचा पक्ष आहे. या पक्षाच्या वतीने मिगेल उरिबे तुर्बे हा अवघ्या 39 वर्षाचा उमेदवार या निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरला. हा अत्यंत लोकप्रिय होता. कोलंबियामध्ये त्याने प्रचाराचा धुमधडाका उडवून दिला. 7 जून 2025 रोजी बोगोटो या शहरामध्ये त्याची सभा होती. या सभेला जबरदस्त गर्दी झाली होती. मिगेल भाषण देत होता. अचानक एक हल्लेखोर त्याच्या पाठीमागून आला आणि ग्लॉक बनावटीच्या 9 mmच्या पिस्तुलाने त्याने मिगेलवर 3 गोळ्या झाडल्या. याच्यापैकी 2 गोळ्या मिगेलच्या डोक्यात शिरल्या, एक गोळी छातीत शिरली. तातडीने त्याला हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये त्याच्यावर उपचार सुरू झाले. हे उपचार तब्बल 2 महिने सुरू होते. मिगेल मृत्यूशी झुंजत होता, परंतु त्याची ही झुंज अपयशी ठरली आणि 2 महिन्यानंतर त्याचा मृत्यू झाला. मिगेलवर जेव्हा गोळीबाराची घटना घडली तेव्हा त्याचा अंगरक्षक तिथेच उपस्थित होता. हल्लेखोराला त्याने पिस्तुलासह अटक केली. हा हल्लेखोर अवघ्या 15 वर्षाचा युवक होता. पोलिसांनी त्याला अटक केली आणि अटक केल्यानंतर कबुली जबाबामध्ये या तरुणाने सांगितलं, आता त्याला तरुण म्हणावं की बालक हा प्रश्नच आहे, परंतु 15 वर्षाच्या या युवकाने सांगितलं की मला स्थानिक ड्रग माफियाने सुपारी दिली होती आणि त्याच्या सांगण्यावरून मी मिगेलचा गेम केला. मिगेल उरिबे तुर्बे या 39 वर्षाच्या उमेदवाराची हत्या ही काही कोलंबियाच्या राजकीय इतिहासातली एकांडी घटना नाही आहे, अपवादात्मक घटना नाही आहे.
मिगेलच्या हत्येमुळे अवघा कोलंबिया हा देश हादरला, परंतु असे हादरे कोलंबियाला याच्यापूर्वी अनेक वेळा मिळालेले आहेत. 1980 ते 1990 हे असं दशक होतं की या काळामध्ये अध्यक्षीय निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या अनेक उमेदवारांची हत्या झाली आणि अर्थातच त्याच्यामध्ये ड्रग माफियांचा सहभाग होता. कोलंबियामध्ये बहुधा ही लोकशाही वाचवण्याची एक अद्भुत पद्धत असावी जी तिथल्या ड्रग माफियांनी तिथे रुजवलेली आहे आणि तिथे लोकशाहीचे पुरस्कर्ते Rahul Gandhi दाखल झालेले आहेत आणि बहुधा ते देशातली लोकशाही बळकट करण्यासाठी म्हणजे आपल्या देशातली कोलंबियातील काही विशेष लोकांशी चर्चा करणार आहेत. Rahul Gandhi चा दक्षिण अमेरिकेमध्ये ज्या चार देशांमध्ये दौरा होतोय त्यातला फक्त कोलंबिया नाही, सगळेच्या सगळे चारही देश ड्रग कार्टलसाठी, ड्रग माफियांसाठी आणि ड्रगच्या व्यवसायासाठी जगभरामध्ये बदनाम आहेत. इथे कोकाचं उत्पादन होतं आणि कोकापासून कोकेनची निर्मिती होते आणि हे कोकेन नंतर जगभरामध्ये पाठवलं जातं, विशेष करून अमेरिकेमध्ये पाठवलं जातं. अमेरिकेमध्ये त्याची खूप मोठ्या प्रमाणात तस्करी होते आणि या तस्करीमुळे अमेरिकेचे तरुण व्यसनाधीन होतात. तिथे लाखाच्या संख्येने दरवर्षी मृत्यू होतात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना हा जो त्रास आहे त्याची पूर्णपणे कल्पना आहे, म्हणून कोलंबियावर त्यांनी हवाई हल्ले केले होते. हवाई हल्ले करून त्यांनी तिकडच्या ड्रग माफियांना या हल्ल्याच्या द्वारे लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. Rahul Gandhi यांचा हा दौरा सुरू झालेला आहे. या दौऱ्यादरम्यान ते विद्यार्थी, राजकीय नेते आणि उद्योजकांच्या गाठीभेटी घेणार आहेत असं काँग्रेस पक्षातर्फे स्पष्ट करण्यात आलं. परंतु असेही काही लोक असतील ज्यांची नावं तुम्हाला आम्हाला माहिती नाही आहेत, कदाचित NGOशी संबंधित काही लोक असतील. अर्थात काँग्रेस पक्षाने Rahul Gandhi यांच्या दौऱ्याबद्दल सर्वच तपशील द्यावा असं अपेक्षित सुद्धा नाही आहे. या दौऱ्याचं टायमिंग जबरदस्त आहे. बिहार निवडणुकांची धामधूम सुरू आहे, प्रचाराची धामधूम सुरू आहे. पहिल्या टप्प्याच्या प्रचारामध्ये Rahul Gandhi यांनी बोट सुरक्षा यात्रा काढली होती आणि ही यात्रा संपल्या संपल्या ते मलेशियाला रवाना झाले. तिथे त्यांनी काही गाठीभेटी घेतल्या. आता कोणाच्या घेतल्या हे कोणालाच माहीत नाहीये. असं म्हणतात की Rahul Gandhi यांचा हा खाजगी दौरा होता. काँग्रेस पक्षाने सुद्धा त्याबाबत फारसं काही सांगितलं नाही. बहुधा काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा माहिती नसावी. आणि या मलेशिया दौऱ्यानंतर काही दिवसामध्ये ते दक्षिण अमेरिकेला रवाना झालेले आहेत. दरम्यानच्या काळामध्ये भारतात लडाखचे स्वयंघोषित नेते सोनम वांगचूक यांना अटक झालेली आहे. Rahul Gandhi यांचा परदेश दौरा सुरू झाला की भाजपचे समर्थक, भाजपचे नेते पेटून उठतात आणि Rahul Gandhi यांच्याबद्दल वाटेल ते बोलायला लागतात. भाजप समर्थकांनी गेल्या काही काळामध्ये अशा प्रकारचा प्रचार केला आहे की Rahul Gandhi हे अविवाहित नसून विवाहित आहेत. वेरोनिका नावाच्या त्यांच्या मैत्रिणीशी त्यांचा विवाह झालेला आहे आणि या विवाहापासून त्यांना दोन मुलंसुद्धा आहेत. तर Rahul Gandhi हे असं व्यक्तिमत्व आहे की देशातली लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी वयाच्या 56व्या वर्षापर्यंत ते अविवाहित राहिलेले आहेत. या देशासाठी ते सकाळ संध्याकाळ परिश्रम करत असतात. अशा नेत्याच्या बाबतीत भाजपचे समर्थक अशा प्रकारच्या वावड्या उठवत असतात. Rahul Gandhi वारंवार परदेश दौऱ्यावर आपल्या कुटुंबियांना भेटायला जातात, अशा प्रकारच्या वावड्यासुद्धा काही लोक उठवत असतात.
समजा Rahul Gandhi यांचा खरोखर एखाद्या विदेशी तरुणीशी विवाह झालाय तर त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काय? विदेशी तरुणींशी प्रेमसंबंध आणि विवाह ही तर त्यांच्या खानदानाची परंपरा आहे. ही जवाहरलाल नेहरू यांच्यापासून सुरू आहे. जवाहरलाल नेहरू यांचे लेडी माउंटबॅटन यांच्याशी प्रेमसंबंध होते. त्यांचे पिताश्री राजीव गांधी यांनी एका विदेशी महिलेशी प्रेम केलं आणि विधिवत विवाह केला, तिला भारतामध्ये ते घेऊन आले आणि राजीव गांधी यांच्या पश्चात या महिलेने या देशाचं नेतृत्व केलं, काँग्रेसचं नेतृत्व केलं. या देशाच्या नागरिक होण्याच्या आधी त्या या देशाच्या मतदार झाल्या होत्या. जेव्हा UPAचं सरकार होतं तेव्हा त्या सुपर प्राईम मिनिस्टर झाल्या होत्या. त्यांनी अनेक वर्ष काँग्रेस पक्षाला नेतृत्व दिलं आणि तीच परंपरा जर Rahul Gandhi सुरू ठेवणार असतील तर त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काय? त्याच्यामध्ये कौतुकास्पद आहे की Rahul Gandhi यांनी आपल्या खानदानाची परंपरा पुढे नेलेली आहे. भाजपचे प्रवक्ते प्रदीप भंडारी यांनी सुद्धा Rahul Gandhi यांच्या परदेश दौऱ्यावर टीका केलेली आहे. ते असं म्हणाले की Rahul Gandhi वारंवार विदेशात जाऊन देशाच्या विरोधात षडयंत्र करत असतात. ते भारतीय स्टेटशी लढण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी उद्योगपती जॉर्ज सोरोस यांच्यासोबत एक आघाडी निर्माण केलेली आहे आणि ही आघाडी भारताच्या विरोधात असलेली आघाडी आहे. ते असं म्हणाले की या दौऱ्याच्या दरम्यान सुद्धा Rahul Gandhi काही लोकांशी निश्चितपणे बंद दाराआड गाठीभेटी घेतील. आता बंद दाराआड हे जे वाक्य आहे ते महाराष्ट्रात प्रचंड बदनाम आहे. Rahul Gandhi यांना ते वाक्य प्रदीप भंडारी यांनी चिटकवलेलं दिसतं. तर Rahul Gandhi या दक्षिण अमेरिकेच्या दौऱ्यात सुद्धा काही बंद दाराआड गाठीभेटी घेतील आणि या देशाच्या विरोधात कटकारस्थान शिजवतील असा दावा प्रदीप भंडारी यांनी केलेला आहे. Rahul Gandhi यांच्या विरोधकांना एक खूप मोठी खाज आहे. Rahul Gandhi जेव्हा जेव्हा विदेश दौऱ्यावर जातात त्या दौऱ्यानंतर Rahul Gandhi यांचा एका तरी महिलेबरोबर ते फोटो झळकवतात आणि त्या फोटोबद्दल चर्चा करत बसतात. Rahul Gandhi एकदा नेपाळमध्ये गेले होते. या दौऱ्याच्या दरम्यान एका क्लबमध्ये एका चिनी महिलेच्या सोबत त्यांचा फोटो मीडियाने झळकवला आणि त्याच्याबद्दल चर्चा सुरू केली. मीडियापेक्षा सोशल मीडियामध्येही चर्चा जास्त असते. Rahul Gandhi जेव्हा अमेरिकेच्या दौऱ्यावर होते तेव्हा नतालिया या हॉलिवूड ॲक्ट्रेसच्या सोबत त्यांचे फोटो प्रसिद्ध झाले आणि त्या फोटोबद्दल सुद्धा प्रचंड चर्चा झाली. वेरोनिका सोबत सुद्धा Rahul Gandhi यांचे अनेक वेळा फोटो प्रसिद्ध झालेले आहेत. UPA सरकारच्या काळामध्ये Rahul Gandhi यांची ही मैत्रीण म्हणजे ती मैत्रीण आहे हे Rahul Gandhi यांनी स्वीकारलं होतं इंडियन एक्सप्रेसच्या एका महिला पत्रकाराला दिलेल्या मुलाखतीमध्ये. तर ही जी वेरोनिका आहे ती UPA सरकारच्या काळामध्ये फक्त एकदाच भारतात आली होती आणि तिचे फोटो Rahul Gandhi यांच्यासोबत प्रसिद्ध झाले होते. Rahul Gandhi आणि वेरोनिका सोनिया गांधी यांच्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि त्या रॅलीमध्ये अगदी पहिल्या ओळीत बसलेला त्यांचा फोटो प्रचंड व्हायरल झाला होता. आता Rahul Gandhi दक्षिण अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यावर परतल्यानंतर किंवा या दौऱ्यादरम्यान, कारण हा दौरा खूप मोठा आहे, 10 दिवसाचा दौरा आहे, या दौऱ्याच्या दरम्यान Rahul Gandhi यांचे फोटो कुणाकुणासोबत व्हायरल होतात हे आता पाहावं लागेल. आमचा मात्र Rahul Gandhi यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यांनी असंच विदेश दौऱ्यात जात राहावं, त्यांनी गोपनीय गाठीभेटी घेत राहाव्यात, कारण गोपनीय गाठीभेटीमध्ये माणूस आपले मनसुबे आहेत ते आपल्या खास माणसाबरोबर शेअर करत असतो आणि ते मनसुबे अंमलात आणण्यासाठी प्रयत्नसुद्धा करत असतो.
तर Rahul Gandhi यांनी लोकशाही बळकट करण्यासाठी अशा गाठीभेटी सुरू ठेवाव्यात, परदेशात वारंवार जावं आणि देशातलं संविधान, देशातली लोकशाही कशी वाचवता येईल याबाबत चर्चा करावी. आता Rahul Gandhi यांची सुरुवात कोलंबियापासून झाली आहे आणि तिथे तर लोकशाहीची पाळंमुळं अत्यंत घट्ट रोवली गेली आहेत. तिथे लोकशाही वाचवण्याची एक वेगळी पद्धत आहे. तर Rahul Gandhi जेव्हा भारतात परततील तेव्हा परदेश दौऱ्यामध्ये त्यांना जो काही अनुभव आलेला आहे त्या अनुभवाचा वापर करून त्यांनी देशहितासाठी काम करावं. देशाचं संविधान वाचवण्यासाठी जी मोहीम त्यांनी हाती घेतलेली आहे ती अधिक तीव्र करावी अशी आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajesh Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे व्यक्त व्हा. व्यक्त होताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते आवर्जून नोंदवा. काल आम्ही आपल्याला सांगितलं होतं की मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण समितीने मदतीचं आवाहन केलेलं आहे आणि या आवाहनाला प्रतिसाद देत News Danka ने या पूरग्रस्तांसाठी 11,000 रुपये काल ट्रान्सफर केलेले आहेत. आपण सुद्धा आपल्या शक्तीनुसार या पूरग्रस्तांना जी काही मदत करता येईल ती निश्चित करा. थांबतोय. नमस्कार, धन्यवाद.